एक दिवा प्रभू श्रीरामाकरता असं आयोजन solapurमध्ये अक्षय अंजीखाने, हेमंत पिंगळे, राजकुमार माने, अमर बिराजदार, होनमाने, अतनूर यांनी केलं आहे. आपल्याला माहिती आहे, उद्या 22 जानेवारीला प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये होतो आहे. 527 वर्षानंतर रामलल्ला तंबूतल्या मंदिरातून निघून जगातल्या सर्वात सुंदर मंदिरात प्रतिष्ठापित होत आहे. जगातली सर्वात मोठी दीपावली आहे. आणि मग आपण सर्व जगातले सर्व हिंदू समाज, जगातला सर्वच समाज उद्याच्या या विराट धार्मिक महोत्सवामध्ये सहभागी झाला आहे. अक्षय अंजीखाने आणि या संपूर्ण टीमने आयोजन केलं. या आयोजनाला आपण प्रतिसाद द्यावा अशी विनंती आपल्याला करतो. प्रभू रामचंद्र परमेश्वर आपल्याला उदंड आयुष्य देईल अशी मी प्रभू रामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.